नमस्कार मंडळी, तर आज आपण बघणार आहोत की बिर्याणी कशी बनवायची. तर एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहे मी. त्यासाठी तांदूळ घेतले आहेत बासमती, अर्धा किलो चिकन घेतलं आहे. इकडे पातेलीत पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि कांदा एक चॉप करून घेतलेला आहे छोटा. त्यासोबतच बिर्याणीच्या फोडणीसाठी एक लिंब, कांदा, खडे मसाले, लसूण, आलं, टोमॅटो आणि पुदिना घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिले तर आपण चिकन मॅरिनेशन करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे दही घेतलेलं आहे. दही जास्ती आंबट नाही घ्यायचं आहे, नाहीतर टेस्ट पूर्ण बदलेल. त्याच्यामध्ये मी मसाले टाकते आहे, हळद आणि धने पावडर आणि बिर्याणी मसाला टाकेल. इथे मी तिखट मसाला अवॉइड केला आहे, कारण जेणेकरून क्रिशूला पण खाता यावं, पण टेस्ट एकदम सेम बिर्याणीसारखीच लागेल याची मी खात्री तुम्हाला देते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ टाकून हे प्रॉपर मिक्स करून घेतलेलं आहे. कमीत कमी एक 15 मिनटं तरी मॅरिनेशन झालं पाहिजे. लिंब थोडाच टाकला आहे. दही जर जास्ती आंबट असेल तर लिंब टाकू नका, पण मोस्टली फ्रेश दही आणायचाच प्रयत्न करा, जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे ती अजून चांगली लागेल. हे बिर्याणी मी आमच्या तिघांसाठी बनवते आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्ती करू शकता. इकडे मी कांदा फ्राय करण्यासाठी एका पातेलीमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण हा जो कांदा आहे तो चांगला ब्राऊन करून घेणार आहोत. इकडे बाजूलाच आपलं जे पाणी आहे ते गरम करत ठेवलेलं आहे तांदळासाठी, ते उकळलेलं आहे, म्हणून मी त्यासाठी तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे आणि त्यानंतर ते उकळवत ठेवणार आहे. तर कधी पण बिर्याणी राईस करताना किंवा बासमती राईस असताना पाणी उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदूळ आहे त्याचा तुकडा होत नाही, तो अख्खाच्या अख्खा राहतो. म्हणून नेहमी तांदूळ हा टाकताना आधी पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी तेजपत्ते टाकलेत 2 आणि थोडंसं तेल टाकलं आहे, जेणेकरून भात आणखी सुटसुटीत होईल. आणि बाजूला जो आपला कांदा फ्राय करत ठेवलेला आहे तो थोडा गोल्डन झाला आहे, पण आपल्याला जास्ती गोल्डन करायचं आहे. मी पुढची तयारी करते. यासाठी मी पुदिना चिरून घेतला आहे. इकडे आलं आहे ते किसून घेतलं आहे आणि आलं किसून झाल्यावर जे लसूण आहे ते पण मी ठेचून घेणार आहे. हे दाखवलं आहे तसं. लसूण जो आहे थोडा जास्ती घेतला आहे, जेणेकरून चिकनचा जो वास असतो तो आपल्या बिर्याणीमध्ये राहणार नाही. त्यानंतर एक टोमॅटो आहे जो रफली चॉप करून घेतला आहे आणि एक मोठा कांदा घेतला आहे. कांदा नेहमी बिर्याणीमध्ये जास्ती घ्यायचं, जेणेकरून त्याची ग्रेव्ही आहे ती चांगली बनते, एकदम राईस आहे तो सुका होत नाही. इकडे मी कांदा जो आपला ब्राऊन करत ठेवलेला तो थोडं जास्ती ब्राऊन झाला आहे, तुम्ही थोडं कमी करायचं आहे, तो मी काढून घेतलेला आहे आणि त्याच्यातच आणखी तेल घालून मी बिर्याणीच्या चिकनसाठी आपली फोडणी देणार आहे. त्यासाठी मी इथे तेजपत्ते, लवंग, मिरी आणि 3 वेलची घातलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे आलं जे आपण किसलेलं आहे आणि जो लसूण भरपूर सारा ठेचून घेतलेला आहे तो पूर्ण ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. हे करपून द्यायचं नाही आहे, याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपले बाकीचे म्हणजे कसुरी मेथी घातलेली आहे मी. कसुरी मेथी मी सगळ्याच पदार्थांमध्ये घालते, त्यामुळे जी टेस्ट आहे ती अजून एन्हान्स होते.
त्यानंतर मी याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घालून तो प्रॉपर शिजवून घेणार आहे. कांदा मोस्टली नेहमी प्रॉपर शिजवायचा, जेणेकरून त्याची जी कच्चापणाचा वास असतो तो आपल्या कुठल्याच पदार्थाला राहत नाही. त्यामुळे मी तो प्रॉपर एकदम शिजवून घेतलेला आहे, इथे व्हिडिओमध्ये बघा. आणि आता हा जो आपण पुदिना चॉप करून ठेवलेला आहे तो आपल्या मॅरिनेशन करत ठेवलेल्या चिकनमध्ये मिक्स करणार आहे. कारण मी जसं म्हणाले मी मसाला टाकणार नाही आहे, तर माझी बिर्याणी आहे ही पुदिन्याच्या स्मेलची थोडी ग्रीन बिर्याणी अशा टाईपची असेल. आता मी आपला हा कांदा टोमॅटो शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मसाले टाकलेले आहेत, जे की आपण मॅरिनेशनमध्ये टाकलेत तेच मी इथे परत टाकलेत. बिर्याणी मसाला, हळद आणि धणे पावडर. आणि हे पण प्रॉपर आता परत एकदा मिक्स करून प्रॉपर शिजवून घ्यायचं आहे. हे एकदा मसाल्याचा कच्चेपणा गेला की त्याच्यामध्ये आपण जो चिकन मॅरिनेशन करत ठेवलेला तो याच्यात टाकणार आहे. ॲक्च्युली मी ऑफिसवरून लेट आलेले, त्यामुळे मी यावेळी 15 मिनटं पण ठेवलं नाही, लगेचच बिर्याणी बनवायला घेतली, त्यामुळे मी चिकन लगेच टाकलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आधीच ते सगळं मिक्स करून ठेवू शकता. वरून थोडंसं पाणी घातलं आहे जेणेकरून चिकन शिजायला मदत होईल. आणि बिर्याणी पण मला एकदम सुकी आवडत नाही, थोडी ग्रेव्ही टाईप आवडते, म्हणून त्याच्यावरती पाणी घालून मी ते ठेवलेलं आहे. आता इकडे बघा बाजूला आपला भात आहे तो शिजला आहे का मी चेक करते. तर हाताखाली दाबून बघायचं, लगेच जर तुटला आणि आतमध्ये उगीच थोडा कच्चा असला तर तो आपण काढून घ्यायचा आहे. कारण जेव्हा आपण भातातला पाणी काढून भात थोडा तसाच ठेवणार आहोत चिकन शिजेपर्यंत, तोवर तो वाफेने आणखी शिजेल. तर एकदम जास्ती शिजवायचा नाही, एक 80% शिजवायचा आहे. कारण बिर्याणीला जेव्हा आपण दम देणार असतो तेव्हा तो परत भात शिजला जातो, त्यामुळे थोडा जास्ती कच्चा नाही पण 80% शिजवून मग तो ठेवून द्यायचा. तर ह्या वाफेने पण बघा हा भात एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि थोडा जर का कच्चा असेलच तर त्या वाफेने शिजून जाईल. त्यानंतर मी इकडे कोशिंबिरीची तयारी केली आहे. माझ्याकडे भाज्या जास्ती अवेलेबल नव्हत्या, त्यामुळे मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि इकडे कोथिंबीर पण चिरून घेतली जी मी नंतर वरून घालेल. मला इथे बारीक चिरायचा कंटाळा आलेला, म्हणून मी चॉपर मशीन घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपला कांदा आणि टोमॅटो जो मी रफली चॉप केला तो टाकून घेणार आहे. हा भांडा मी मागच्या दिवाळीमध्ये 100 रुपयाला डीमार्टमधून आणलेला आहे, पण खूप चांगला निघालेला आहे. शॉपिंग एकदम फाईन होते. बघा इकडे व्हिडिओमध्ये दाखवते आहे मी. आणि जर तुमच्याकडे गाजर असेल किंवा काकडी असेल, कोबी असेल तर तुम्ही ते सुद्धा तुमच्या आवडीनुसार सलाडमध्ये घालू शकता. मी ह्यामध्ये सुद्धा मिरची घातली नाही, जेणेकरून क्रिशिवला हा सुद्धा खाता यावा. आणि अशा प्रकारे हा बघा आता बारीक फाईन चॉप करून झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये दही आणि मीठच घालणार आहे. जर तुम्हाला चाट मसाला घालायचा असेल तर तुम्ही तोसुद्धा घालू शकता. इकडे बघा एकदम फाईन चॉप झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी दही घालणार आहे. परत एकदा सांगते, दही तुमची आंबट असेल तर पूर्ण टेस्ट चेंज होते, त्यामुळे मोस्टली तुम्ही फ्रेश दहीच आणायला प्रयत्न करा. ह्याच्यामध्ये मी थोडी कोथिंबीर घालून, दही घालून ते चांगलं फेटून घेणार आहे. एकदम सिम्पल कोशिंबीर पण म्हणू शकता किंवा तुम्ही रायता म्हणू शकता, तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही याला म्हणू शकता. तर अशा प्रकारे आपला सिम्पल, मी कोशिंबीरच म्हणेल, कोशिंबीर तयार झाले. मी मीठ घातलं आहे बघा वरून आणि मिक्स करून घेतले. तोवर आपलं चिकन आहे ते होत आहे. तर साधारणतः मी ही बिर्याणी एक 20 मिनटामध्ये बनवली असं म्हणायला हरकत नाही, एकदम झटपट होऊन जाते. हे बघा इकडे चिकन पण आपलं झालेलं आहे. थोडं पाणी आहे ते मी आटवते, कारण मला एकदम जास्ती ग्रेव्ही पण नको आहे आणि ते एकदम तिखट पण नाही म्हणता येणार, पण टेस्ट खूप छान लागते. एकदा तुम्ही बिना मसाल्याचा करून बघा, मी जशी व्हिडिओमध्ये दाखवले तशी. त्यानंतर एक माझ्याकडे चीज क्यूब शिल्लक होता, तो मी याच्यामध्ये टाकला आहे. चीज क्यूब नाही, बटर. तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. चांगला शिजलेला होता चिकन, मी क्रिशिवला टेस्टसाठी दिला, तर क्रिशिवच्या तोंडात ऑलरेडी तो खात होता, तर त्याला आवडलेलं हे तेव्हाच कळालं, नाही तर तो काही खात नाही जर त्याला आवडलं नाही तर. इकडे आपण आता दम देतो आहे. मी एकदम 3 माणसांसाठीच केलेलं आहे, त्यामुळे मी जास्ती थर नाही केले. डिरेक्टली एक चिकनचा थर लावला आणि वरून डायरेक्ट भाताचा आपला सेकंड लेअर टाकला. तर हे बघा भात अजून वाफळलेला आहे आणि सुटसुटीत आहे. जो दममध्ये जर का थोडा कच्चा राहिला असेल तर पूर्ण शिजून जाईल. अशा प्रकारे मी आपले बिर्याणीचे थर आहेत ते लावलेले आहेत. आता वरून मी थोडी कोथिंबिरी घालणार आहे आणि पुदिना मी चॉप करून ठेवलेला तो थोडासा ठेवलेला आहे, तो सुद्धा वरून घालणार आहे. हा बघा पुदिना घातलेला आहे. त्यानंतर आपण जो कांदा हे करून ब्राऊन केलेला आहे तो वरून घालणार आहे आणि मग साजूक तुपाची थोडी धार घालणार आहे, जेणेकरून त्याचा स्मेल आहे तो चांगला येतो. जर तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर दूध घालू शकता, त्यामुळे बिर्याणीला एक कलर पण येईल. मी फूड कलर अवॉइड करते, कारण जेवढं नॅचरल आणि हेल्दी खाता येईल तेवढं चांगलं आहे. त्याच्यानंतर खाली तवा ठेवून मी वरती आपलं बिर्याणीचं पातेली ठेवून झाकण देऊन एक 15 मिनटं कमी गॅसवरती वाफ काढून घेणार आहे. हे बघा आपली अशी गरमागरम एकदम घरच्या घरी छानपैकी बिर्याणी तयार झालेली आहे. आता ही बिर्याणीची टेस्ट आपण माझ्या मिस्टरांना विचारूयात, ते नक्कीच खरं सांगतात, कधीच ते काही कमी असेल तर ते कधी बोलत नाही, त्यासाठी त्यांना एकसारखं विचारावं लागतं. पण जर खरंच खूप चांगली झाली असेल तर एकदम तोंड भरून स्तुती करतात. तर हे बघा अशी आपली एकदम घरच्या घरी खूप छान अशी ग्रीन बिर्याणी बनलेली आहे विदाऊट मसाला. ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर टाकलेली नाही आहे कुठेच, फक्त बिर्याणी मसाला टाकला आहे त्याच्यासाठी टेस्ट येण्यासाठी, तो पण मी सुहानाचा वापरलेला आहे. आणि आपली कोशिंबीर आहे ती वाढलेली आहे. अशी घरच्या घरी खूप छान अशी बिर्याणी रेडी आहे. जर तुम्हाला अशा व्हिडिओज बघायचे असतील तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा मिस्टरांना पण खूप बिर्याणी आवडलेली आहे. आता क्रिशिवची रिॲक्शन बघूयात. तर क्रिशिवला मी विचारलं की क्रिशिव कशी झाली आहे बिर्याणी, त्याला कळालं मी व्हिडिओ करते, त्याने हसायची सुरुवात केली. त्याला मी खूप वेळा विचारल्यानंतर तो मला छान छान म्हणून म्हणाला. आई पण आवडीने खात आहेत. तर अशाच व्हिडिओ करण्यासाठी बघण्यासाठी नक्की फॉलो करा. या जेवायला.